नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे चोवीस सात दोन हजार बावीस. आपण बघतोय की हा काकडीचा प्लॉट बघत आहे. या पानांची साईज बघत आहे, त्याची ग्रीनरी बघत आहे, त्याला आलेले फुटवे आपण बघत आहे, फुलं आहे बघत आहे. मी आलो आहे थोरवी वस्ती इथं आलेलो आहेत. आपण या प्लॉटचे मालक माननीय थोरवे साहेब थोरवे साहेब यांची काही चर्चा करणार आहोत. या थोरवे वस्तीचे प्रगतशील शेतकरी थोरवे साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव, मी चरवली खुर्द इथला शेतकरी असून माझे नाव दत्तात्रय संभाजी थोरवे.
हां हां.
आणि मी लहानपणापासून शेतीत करणारा शेतकरी आहे.
बरोबर.
तर आत्ता मी काकडीचा प्लॉट घेतलेला आहे आणि शिवालिका ह्या वाणाचा मी त्याच्यात वापर केलेला आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर आपलं सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर ह्या जैविक व औषधांचा वापर करून ह्या काकडीचा प्लॉट आत्ता ह्या स्थितीत तुम्हाला पाहायला मिळतो.
हां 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 हां
हा सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर अत्यंत प्रभावशाली औषध असून त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे.
हां हां ते कार्य कोणकोणते केलं तुम्ही सांगू शकतात मला?
काकडीचा हे कार्य केलेलं हिरवेगारपणा जो आहे,
आपण बघतोय की हिरवेगारपणा बघत आहे पानांचा,
पानांचा जो हिरवा कलर आहे तो सुपर क्रॉपचा हे
अनुभव आहे,
अनुभव आहे. आणि ऑलराऊंडर हे त्याच्यात आंतरप्रवाही हे औषध आहे.
वा बरोबर. हां हां.
त्यांनी सुपर क्रॉप किंवा इतर काही हे मिक्स चांगलं होतं आणि त्यांनी हिरवेगारपणा वाढतो.
म्हणजे तुमचं म्हणणं की त्यात हिरवागारपणा आहे, फुलं भरपूर आलेले.
हां, फुलं भरपूर आणि आणि
आपण आपण बघत आहे की फुलं भरपूर किती आहे आणि आज सरांचा काकडीचा पहिलाच तोडा असं ते सांग मला सांगत होते.
हां, आत्ता ते आज सुरुवातच केलेली आहे काकडी तोडायला मी. तर उत्कृष्ट
तुम्ही हे सुपर क्रॉप ऑलराऊंडर हे जे प्रोडक्ट हे किती वर्षापासून वापरत आहे आपल्याकडचे?
सुपर क्रॉप हे पाच सहा वर्षापासून तुम्ही वापरतो.
वापरत आहे. कोणकोणत्या पिकात तुम्ही आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत?
मी टोमॅटोसाठी वापरले, काकडीसाठी वापरले, अजून तुम्हाला सांगतो वांगी ह्या पिकासाठी सुद्धा सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर काय हा वापरतो.
हां हां हां. ओके. धन धन्यवाद सर, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स कंपनीवर विश्वास ठेवून आपल्याकडचे सुपर क्रॉप ऑलराऊंडर ॲग्लफ वापरले, त्यामुळे मी मनापासून धन्यवाद करतो. Thank you.
धन्यवाद.
Okay, धन्यवाद Sir.
Thank you.